नमस्कार. आजचे पंचांग 15 नोव्हेंबर शुक्रवार 2024 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज gurunanak जयंती, त्याबाबत मी माहिती सांगणार आहे. तसेच आजच्या आरोग्य टिप्स, चिकू खाण्याचे फायदे हे सुद्धा या भागात कव्हर केले आहे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. प्रख्यात टेनिसपटू saniamirza यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज gurunanak जयंती. gurunanak जयंती सर्व sikh बांधवांना हार्दिक शुभेच्छा. gurunanak गुरुपरब किंवा gurunanak जयंती हे पहिल्या sikh गुरु, सिंधी गुरु gurunanak यांचे वाढदिवस साजरा करणारे सण आहे. हा सर्वात पवित्र सण sikh सिंधी लोकांचा आहे. या दिवसाला प्रकाश उत्सव अशी संबोधिले जाते. कार्तिक poornima या दिवशी gurunanak देव यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. gurunanak देव हे sikh धर्माचे संस्थापक मानले जातात. त्यांच्या जयंतीनिमित्त भारतभरात सार्वजनिक सुट्टी दिली जाते. या दिवशी गुरुद्वारामध्ये शबद कीर्तन कार्यक्रम आयोजित केले जातात. नानक देव यांच्या विचारांचे स्मरण केले जाते. लंगर म्हणजे प्रसादाचे वाटप होते. गुरुपुरव या दिवशी पहाटे लवकर गुरुद्वारात कार्यक्रम सुरू केले जातात. दिवसाच्या या वेळेला अमृतवेला असे म्हटले जाते. पहाटे सकाळच्या विशेष प्रार्थना गायल्या जातात. कथा आणि कीर्तन यांचे आयोजन केले जाते. लंगर भोजन व्यवस्था करण्यामागे सर्व समानता असा हेतू आहे. सर्व जाती जमातीचे लोक एकत्र येऊन इथे प्रसाद स्वीकारतात. संध्याकाळी पुन्हा प्रार्थना केल्या जातात. लहान मुले विविध कार्यक्रम सादर करतात. मध्यरात्री जन्मोत्सव साजरा होताना विशेष प्रार्थना केल्या जातात. या सर्व प्रार्थना गुरु ग्रंथ साहेब या पवित्र ग्रंथातील आहेत. आजच्या आरोग्य टिप्स, चिकू खाण्याचे फायदे: हाडे मजबूत करते, आजाराचा धोका कमी होतो, वजन कमी करण्यास मदत करते, पोट निरोगी राहते, आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. चला तर आता आपण 15 नोव्हेंबर 2024 दिन शुक्रवार काय दर्शवते ते बघूया. वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. सूर्योदय सकाळी 6:46ला, सूर्यास्त संध्याकाळी 6ला, चंद्रोदय संध्याकाळी 5:27ला, चंद्रास्त नाही. तिथी poornima 16 नोव्हेंबरपर्यंत सकाळी 2:58 पर्यंत, नक्षत्र भरणी रात्री 9:55 पर्यंत, त्यानंतर कृतिका नक्षत्र सुरू होईल. योग व्यतिपात सकाळी 7:30 पर्यंत, करण वरियान 16 नोव्हेंबरपर्यंत सकाळी 3:33 पर्यंत, त्यानंतर परिकरण सुरू होईल. चंद्रराशी मेष जी नोव्हेंबर 16 पर्यंत सकाळी 3:17 पर्यंत राहील. सूर्यराशी तुला, सूर्य नक्षत्र विशाखा, brahmamuhurtha सकाळी 5:04 ते 5:55, विजय मुहूर्त दुपारी 2:15 ते 3 पर्यंत, गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6 ते 6:26 पर्यंत, राहू काळ सकाळी 10:59 ते 12:23 पर्यंत, गुलिक काळ सकाळी 8:10 ते 9:35 पर्यंत, यमगंड दुपारी 3:12 ते 4:36 पर्यंत, ऋतू शरद आणि दक्षिणायन, दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळा, अन्यथा कार्यात अडथळा येण्याची शक्यता.
माझा साप्ताहिक राशी भविष्य हा या रविवारी 18 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबरकरिता प्रदर्शित होईल, तो तुम्ही अवश्य बघावा. त्यातून तुम्हाला दैनंदिन जीवनासाठी विशेष लाभ होईल. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करण्याची, माझा व्हिडिओ शॉर्टमध्ये बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you.